काय म्हणताय? आता आपण आलेलो आहोत आशा भोजनालय, मालवण चिवला बीच इथे आणि आम्ही पूर्ण मेन्यूमधले काही सिलेक्टेड डिश मागवलेले आहेत, त्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि त्यानंतर आम्ही खाणार आहोत. तर पहिले आहे आपल्याकडे बांगडा थाळी, बघू शकता. त्यात फिश येतो, कोकम कढी, सोलकढी आणि तिसऱ्यांचं सार आणि तिखलं आणि कांदा येतो. ही प्रॉन्स थाली आहे, फ्राईड प्रॉन्स येतात आणि बाकी गोष्टी सेम आहेत सी फूडच्या. चपात्या येतात आणि सॅलड. ही पापलेट थाली आहे, यात पूर्ण फ्राईड पापलेट आहे आणि बाकीचा मेन्यू सेम दिसतो तुम्हाला. ही सुरमई थाळी आहे, तुम्ही पीस बघू शकता, खूप मोठा पीस आहे आणि बाकीच्या जो साईड डिशेस आहेत तर मोस्ट ऑफ the non veg गोष्टींमध्ये सेम आहेत. ही सुरमई थाळी आहे, आपल्याकडे दोन सुरमई थाळी आहे. ही कोंबडी वडे थाळी आहे, यात तुम्हाला मोठे वडे मिळतात. वड्याची साईज बघा, माझ्या हातापेक्षा पण मोठा. आणि चिकन आहे आणि त्याचा रस्सा आहे. आणि ही आमचा खास एक मित्र आहे, त्याच्या आग्रहास्तव व्हेज थाळी आहे. त्यात तुम्हाला पनीरची भाजी आहे, काजू पनीर, काजूची डाळ आहे, गुलाबजाम आहे, चपात्या आहेत, सोलकढी आहे, लोणचं आहे आणि आणखी ओली भाजी आणि कोशिंबीर आहे. तर आता आम्ही जाणार आहोत हे सर्व खाण्यासाठी. तर पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. Bye bye.